जिल्हा परिषदेचे ठेकेदार नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी बनावट कागदपत्र सादर करण्यात येऊन जिल्हा परिषदेची फसवणूक करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. जिल्हा परिषदेचे कनिष्ठ प्रशासन अधिकारी प्रदीप आहिरे यांच्या तक्रारीवरून भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुकृपा एंटरप्राइजेस प्रोप्रायटर देवेंद्र कांदे, मुक्काम पोस्ट तामसवाडी, तालुका निफाड यांनी सन 2017मध्ये जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाकडे वर्ग 5 ठेकेदार नोंदणीसाठी अर्ज केला होता. त्यावेळी त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रांवर आधारित प्रमाणपत्र देण्यात आले होते. आमदार सुहास कांदे यांनी 17 ऑगस्ट 2025ला संबंधित ठेकेदारांच्या नोंदणी प्रक्रियेतील कागदपत्रांची मागणी केली. त्यानुसार संबंधित विभागाकडून त्यांना त्या कागदपत्रांची सत्यप्रत देण्यात आली. 11 सप्टेंबर 2025ला आमदारांनी लेखी पत्राद्वारे जिल्हा परिषदेस गुरुकृपा एंटरप्राइजेस यांनी सादर केलेले कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत यांच्या तीन कामांचे दाखल्याची सत्यता पडताळण्याचे सांगण्यात आले. पत्राचा संदर्भ घेत जिल्हा परिषदेनं बाजार समितीकडे लेखी आणि ईमेलद्वारे चौकशी केली. संबंधित ठेकेदाराने दाखले सादर केलेली कामं प्रत्यक्षात झालेली नाहीत आणि त्या संदर्भातील कोणतंही काम पूर्णत्वाचं प्रमाणपत्र त्यांच्या कार्यालयाकडून देण्यात आलेले नाही. तसेच प्रमाणपत्र सत्यता पडताळणीचं पत्रही देण्यात आलं नसल्याचे चौकशीत स्पष्ट झालंय. संबंधित ठेकेदाराने खोटी कागदपत्रे आणि बनावट प्रमाणपत्रे सादर करून शासकीय नोंदणी मिळवली, तसेच त्या आधारे शासकीय कामेही हाती घेतली आहेत, असं देखील निष्पन्न झालंय. या प्रकरणी प्रदीप आहिरे यांच्या तक्रारीवरून गुरुकृपा एंटरप्राइजेस आणि देवेंद्र कांदे यांच्याविरुद्ध फसवणूक, बनावट कागदपत्रांचा वापर केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.